रत्नागिरी जिल्ह्यात पुढील 3 दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान खात्याकडनं किनारपट्टी भागात रेड अलर्ट देण्यात आलाय. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा असल्यानं समुद्र खवळण्याची शक्यता आहे. कालच्या पावसानं चिपळूण, गुहागर आणि लांजामध्ये वीज पडल्याच्या घटना घडल्यात. जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. दरम्यान पुढच्या 3 दिवस मच्छीमारांनी सुद्धा समुद्रात जाऊ नये असं आवाहन केलं जात आहे. तर नागरिकांनी घाट भागात प्रवास करणं टाळावं असंही आवाहन केलंय. रत्नागिरीच्या मांडवी समुद्र किनाऱ्यावरनं या सगळ्या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
काल दुपारनंतर जिल्ह्याला झोडपणाऱ्या मान्सूनपूर्व पावसाने रात्रीपासून मात्र विश्रांती घेतल्याचं चित्र आहे. तसंच सकाळपासून देखील जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण असलेलं पाहायला मिळतंय. मात्र असं असलं तरी पुढचे 3 दिवस रत्नागिरी जिल्ह्यासाठी महत्त्वाचे असणार आहेत, कारण आजपासून पुढच्या 3 दिवसांमध्ये जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बरसेल असा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. त्यामुळे किनारपट्टी भागात देखील रेड अलर्ट आज जाहीर करण्यात आलेला आहे. तसेच 21 ते 24 मे दरम्यान मच्छीमारांनी समुद्रात न जाण्याचं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे घाट भागात प्रवास टाळण्याचं आवाहन देखील जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. कालच्या पावसाने मात्र चिपळूण, गुहागर आणि लांजामध्ये वीज पडल्याच्या देखील घटना घडलेल्या आहेत. काही ठिकाणी इलेक्ट्रिक साहित्याचं नुकसान झालेलं आहे, तर काही ठिकाणी घरातील इतर भागाचं देखील नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. पण सध्याची जर आपण परिस्थिती पाहिली तर सध्या समुद्र खवळलेला असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचप्रमाणे संपूर्ण जिल्ह्यातच सकाळपासूनच ढगाळ वातावरण आहे. त्यामुळे मच्छीमारांनी असेल, नागरिकांनी असेल खबरदारी घ्यावी असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकूणच पुढचे 3 दिवस आता जिल्ह्यासाठी महत्त्वाचे असणार आहेत. त्यामुळे नागरिकांनी देखील सावधानता आणि सुरक्षितता बाळगणं गरजेचं आहे. राकेश गुडेकर, NDTV Marathi, Ratnagiri.